नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी आवक आली दोनशे दहा क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड आवक आली आहे दोनशे नऊ क्विंटल, किमान दर दोन हजार नऊशे एक रुपये, कमाल दर चार हजार सहाशे बारा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती कोपरगाव आवक आली चार क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्याण्णव रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली बहात्तर क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे साठ रुपये जात आहे पांढरा सोयाबीन.